शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज 19 जुलै. आज दुपारनंतर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर काही ठिकाणी सकाळी आपल्या चंद्रपूरच्या काही भागात पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. तर आपण दुपारी 12 नंतर कोणत्या ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे याचे अपडेट पाहूयात. तर दुपारी 12 वाजता गोंदिया, भंडारा, इकडे उमरखेड, नागपूर, वणी, चंद्रपूरचा काही भाग या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. यानंतर सोलापूर, लातूरमध्ये फक्त ढगाळ वातावरण हे पाहायला मिळणार आहे. इकडे रत्नागिरी, दापोलीचा काही भाग या ठिकाणी हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. यानंतर दुपारी 2 नंतर परिस्थिती पाहिली तर दुपारी 2 नंतर परिस्थिती आणखीन बिघडताना पाहायला मिळत आहे. खास करून आपल्याला भंडारा, चंद्रपूर आणि नागपूर, गोंदिया या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दुपारी 2 नंतर पाहायला मिळत आहे. यानंतर उदगीर, अहमदपूर, परळी, माजलगाव, केज, पेठ, बार्शी, तुळजापूर, करमाळा या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. इकडे जालना, लोणारा, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळत आहे. इकडे नाशिकचा काही भाग, सातारा, रत्नागिरी, सांगली या ठिकाणी देखील दुपारी 2 नंतर जोरदार पावसाचा अंदाज राहील. यानंतर संध्याकाळचा अंदाज आपण संध्याकाळी 6 ते 8 वाजता अंदाज पाहिला. संध्याकाळच्या 6 वाजता पावसाचा जोर हा आणखीन वाढताना पाहायला मिळत आहे. खास करून नंदुरबार, साक्री, धुळे, चाळीसगाव, मालेगाव, मनमाड, वैजापूर, धाडसगाव या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचे अंदाज आहे. यानंतर जालना, जिंतूर, माजलगाव, परभणी, केज, बार्शी, तुळजापूर, सोलापूर या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज राहील. यानंतर इकडे देखील पावसाची शक्यता आहे. इकडे कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी, चिपळूण या ठिकाणी देखील पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळत आहे. इकडे नांदेड, कारंजा, पुसद, अमरावती, अचलपूर, नागपूर, सिल्लोडचा काही भाग, जळगाव या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज राहील. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.